महाराज, आठवण तर तुमची रोजच येते हो, पण आज तुमची खूप गरज भासतीये. तुमच्या स्वराज्यात परत एकदा अत्याचाराची गुढी उभारतीये. आज तो नराधम मुकाट फिरतोय ज्याचा तुम्ही चौरंग केला होता. आज तो नराधम मुकाट फिरतोय ज्याचा तुम्ही चौरंग केला होता. अहो, तो रांजा पाटील जणू तुमच्या गैरहजेरीत तुमच्या लेकीची इज्जत सरेआम लुटतोय आणि हा तुमचा मावळा फक्त मेणबत्त्या जाळतोय. माहिती नाही कशी लाज वाटत नाही त्याला. आज जिचा बलात्कार झालाय ना राज, हा तिच्या विरोधात केस लढतोय. महाराज, या मूर्खांना कोण सांगणार हो? आज एक झालाय, कदाचित उद्या हजार होतील. आज एक झालाय, कदाचित उद्या हजार होतील. त्या हजारांच्या गर्दीत कुठेतरी यांच्या पण बहिणी असतील. महाराज, कुठेतरी या गोष्टी आजच थांबवल्या पाहिजेत. जो नजर वर करेल त्याची नजर काढली पाहिजे. जसं तुम्ही केले होते हातपाय कलम, जसे तुम्ही केले होते हातपाय कलम, तसा यांचा चौरंग करावा लागणार, जेणेकरून आमच्या बहिणीला रात्री पोलिसांना फोन करावा नाही लागणार. जय शिवराय.
माझ्या शिव.